नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायांची सिरीज आपण सुरू केलेली आहे. त्यामध्ये 14व्या अध्यायापर्यंत आपण आलेलो आहोत. 14वा अध्याय आपण चॅनलला अपलोड केलेला आहे. आज आपण या सिरीजमधला पुढचा अध्याय म्हणजे अध्याय क्रमांक 15 आपण समजून घेणार आहोत आणि त्याचा बोध काय आहे तो आपण बघणार आहोत. अध्याय क्रमांक 15 अतिशय सुंदर अध्याय आहे. याची पार्श्वभूमी मी आधी तुम्हाला सांगतो अध्यायाची आणि त्यानंतर त्याच्यात काय बोध आहे, काय स्वामी आपल्याला सांगू पाहतात ते आपण समजून घेऊया. सर्वप्रथम जर आपण चॅनलवर प्रथम असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा व्हिडिओला आणि असेच नवनवीन स्वामी आणि स्वामींच्या सेवेचे व्हिडिओ जर आपल्याला ऐकायचे असतील, बघायचे असतील आणि नवीन नवीन स्वामी सेवा आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर जे बेल आयकॉनचं बटन असतं ते नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर अध्याय क्रमांक 15 काय आहे आधी मी तुम्हाला अध्याय सांगतो आणि नंतर आपण त्याच्यातला बोध समजून घ्यायचा प्रयत्न करूया. बसप्पा तेली नावाचे एक सद्गृहस्थ होते आणि ही गोष्ट आहे मंगळवेढ्यातली. मंगळवेढे म्हणजे जे पंढरपुराजवळ स्थित आहे. स्वामी महाराज जेव्हा अक्कलकोटला आले तर अक्कलकोटला येण्यापूर्वी स्वामी जवळजवळ 12 वर्ष मंगळवेढ्याला मुक्कामाला होते. 12 वर्ष मंगळवेढ्याला मुक्काम केल्यानंतर स्वामी अक्कलकोटला आले होते. तर या 12 वर्षामध्ये मंगळवेढ्यात स्वामींनी अनेक लीला केल्या, अनेक गोष्टी केल्या आणि अनेक भक्त जोडले. त्या अगणित भक्तांच्या श्रेणीतीलच एक भक्त मंगळवेढ्यातून आहेत, ते म्हणजे बसप्पा तेली हे त्यांचं नाव होतं. एक साधारण गृहस्थ बसप्पा होते. म्हणजे अतिशय परिस्थिती अतिशय हालाकीची होती. आर्थिक परिस्थिती म्हणजे दारिद्र्य, जवळजवळ दारिद्र्यच होतं. त्यानिमित्ताने म्हणजे घरची जे काही असतील परिस्थिती वगैरे, ते रोजचं खाणं पिणं हे सगळं भागवण्यासाठी बसप्पा दररोज जंगलामध्ये जात असत. जवळ जे जंगल होतं गावाला लागून, जंगलात जायचं आणि जंगलामध्ये जे काही मिळेल, लाकडं असतील काय असेल जे काही, ते तोडून आणायचं आणि <clears throat> ते सगळं विकून वगैरे आपल्या पोटापाण्याची व्यवस्था करायची, आपल्या परिवाराचं भागवायचं वगैरे. ते कधी भागायचं कधी नाही भागायचं, असेच त्यांचे दिवस जात होते. <clears throat> तर नेहमीप्रमाणे एकदा ते असेच जंगलात गेलेले होते आणि त्यांचं जे काही काम होतं ते करत असताना झाडाझुडपांमध्ये अचानक त्यांचं लक्ष गेलं आणि त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं की एक अतिशय अजानुबाहू अशी देहयष्टी, अजानुबाहू एक त्यांनी साधू दिगंबर यतिवर्य पाहिले आणि ते काट्यांवर झोपलेले होते. खाली कंटकशय्या म्हणजे काटे पूर्ण रचलेले होते अंथरुणाप्रमाणे आणि त्या काट्यांवर ती जी काही व्यक्ती होती किंवा जे काही ती यतिवर्य होते ते, तर ते त्या काट्यांवर अशा प्रकारे माथा टेकून अतिशय निवांत ते पहुडलेले होते असं त्यांनी बसप्पांनी पाहिलं. अर्थात ते आपले स्वामीच होते. तर पण प्रथम बसप्पाने त्यांना प्रथम त्या ठिकाणी पहिल्यांदाच पाहिलं होतं. गावात यापूर्वी कधीही त्यांनी स्वामींना पाहिलं नव्हतं किंवा ऐकलं नव्हतं त्यांच्याबद्दल. पहिल्यांदा स्वामींना काट्यावर झोपलेलं त्यांनी पाहिलं आणि ते बघून त्यांना म्हणजे एक थोडीशी भीती भरली की काट्यांवर कोणी व्यक्ती, आणि ते पण स्वामी म्हणजे अंगावर वस्त्र कुठले नव्हते, फक्त स्वामी त्यांचं नेहमीप्रमाणे जे लंगोट असायचं त्याच्यावर होते. अशा प्रकारे उघड्या अवस्थेत स्वामी काट्यांवर झोपलेले होते. ते पाहून त्यांना धडकी भरली बसप्पाला खरं तर पहिल्यांदा. आणि त्यांच्या मनात हे आलं की हे नक्कीच कोणतरी दिव्य व्यक्तिमत्व असेल, कारण त्याशिवाय सामान्य व्यक्ती असं करणं शक्य नाही. आणि लगेच त्यांनी धावून ते स्वामींजवळ गेले आणि स्वामींना त्यांनी विनंती केली की आपण कोण आहात, काय आहात, कृपया मला सांगावं. आणि त्यांच्या वैयक्तिक जीवनाची जे काही समस्या होती ते सगळं त्यांनी स्वामींजवळ सांगून टाकलं आणि माझ्यावर कृपा करावी, कृपाकटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे, कृपा करून म्हणजे तुमचा कृपाकटाक्ष माझ्यावर टाका आणि मला तुमच्या चरणी लीन करून घ्या, मला तुमच्या सेवेत लीन करून घ्या, असं बसप्पांनी स्वामींना विनंती केली. त्यानंतर स्वामींची आणि बसप्पांची चांगली गट्टी जमली. म्हणजे स्वामींनी त्यांना आपल्या सेवेत स्वीकारलं आणि स्वामी सेवेत तर स्वीकारलं, पण स्वामी सेवेकऱ्याची, भक्ताची खूप परीक्षा पाहायची. त्यानंतर त्याला म्हणजे तो योग्य आहे किंवा नाही आहे, आपल्या सेवेत तो कायम टिकेल की नाही टिकेल, हे स्वामी त्यांच्या पद्धतीने परीक्षा घेऊन ठरवत. त्याप्रमाणे अर्थात बसप्पांचीही परीक्षा घेणं हे ठरलेलंच होतं. अनेक महिने, खूप अनेक महिने बसप्पांनी वेड्याप्रमाणे स्वामींची सेवा केली. म्हणजे ज्या दिवसापासून त्यांना स्वामी भेटले त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे घरदार सगळं त्यांचं चित्तच उडालं. एरवी तरी ते काहीतरी इकड तिकडं जुळवून जुळवाजुळव करून परिवाराचं वगैरे बायका पोरांचं आपलं पोट भागवत होते. परंतु जेव्हापासून स्वामींना भेटले त्यानंतर ते देहभान विसरले होतं खरं तर. ते सुद्धा करणं त्यांना आता जमत नाही होतं. आणि त्यामुळे त्यांची जी पत्नी होती बसप्पांची, ती त्यांच्या नावाने खूप आरोळ्या मारायची आणि त्यांच्याही आणि अर्थात स्वामींनाही खूप नको नको त्या गोष्टी बोलू लागली आणि खूप संताप तिळपापड तिचा व्हायचा.
पण बसप्पा स्वामी सेवेत एवढे बुडालेले होते की ते पत्नीच्या त्या सगळ्या बोलण्याकडे आणि वागण्याकडे ते नेहमी दुर्लक्ष करत होते. असे अनेक अनेक महिने गेले, हेच चाललेलं होतं. बसप्पांचं रोजचं ठरलं होतं, सकाळी उठायचं, जंगलात जायचं, स्वामींना शोधायचं, ते जिथे जिथे जातील तिथे त्यांच्या मागे गुमानं चालत राहायचं, काही विचारायचं नाही, काही बोलायचं नाही, ते जिथे थांबतील तिथे थांबायचं, गावात जायचं, भिक्षा मागायची, इकडे तिकडे मागून, अक्षरशः घरोघरी मागून स्वामींसाठी ते भोजनाची व्यवस्था करून जंगलात परत स्वामींसाठी जेवण घेऊन जायचं, स्वामींना काय हवंय नकोय ते सगळं बघायचं, दिवसभर त्यांची शुश्रूषा करायची. या निमित्ताने त्यांची पत्नी देखील खूप म्हणजे त्यांच्यावर खूप संताप करायची. अर्थात ती तर स्वामींना काही देणार नाही, त्यामुळे ते गावात मागून इकडून तिकडून मागून स्वामींचं रोजचं पोट भरत होते, स्वामींना जेवण खाऊ घालत होते. आणि जे काही स्वामी सांगतील, जे काही जिकडे काही ते घेऊन जातील तिकडे जायचं, असा त्यांचा दिनक्रम चाललेला होता बसप्पांचा. आणि ह्या सगळ्यात खूप महिने गेले, त्यांनी खूप महिने अशी सेवा करत राहिले, कधी स्वामींना काही विचारलं नाही किंवा स्वामींकडे त्यांनी कधी काही मागितलंही नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. पण मग खूप दिवस झाल्यानंतर, खूप महिने झाल्यानंतर स्वामींनी एक दिवस त्यांचा निकाल लावायचा ठरवला. स्वामींनी एक दिवशी काय केलं की असेच ते बसप्पा त्यांच्या सेवेत बसलेले असताना, पायाजवळ चरणाजवळ बसलेले असताना अचानक स्वामी ताडकन उठले आणि भराभरा जंगलात आतमध्ये चालू लागले. जसे स्वामी चालू लागले, बसप्पाही त्यांच्या मागे गुमानं नेहमीप्रमाणे ठरलेलं असायचं, रोजचं असायचं, काही न विचारता तेही स्वामींच्या मागे चालू लागले. जिकडे जिकडे स्वामी जात आहेत तिकडे तिकडे बसप्पा तेली त्यांच्या मागे जात आहेत. चालता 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 बराच वेळ चालल्यानंतर अचानक बसप्पाने पाहिलं की अचानक म्हणजे दिवसा खरं तर ही घटना घडलेली होती, हे दिवसाचा हा विषय आहे. आणि अचानक त्यांनी पाहिलं की थोडा वेळ चालल्यानंतर अचानक अंधार झाला, घोर तम दाटले असं अध्यायात म्हटलेलं आहे. म्हणजे अचानक खूप घोर अंधार झाला, म्हणजे रात्रच झालं, दिवसाचा प्रहर होता आणि रात्र झालेली त्यांना दिसली बसप्पाला. चालता चालता रात्र झाली आणि अचानक त्यांच्या आजूबाजूला असंख्य व्याल, व्याल म्हणजे सर्प, साप, असंख्य अगणित सर्पांनी तो पूर्ण भाग व्यापला गेला. म्हणजे त्यांच्या आजूबाजूला, स्वामींच्या आणि बसप्पांच्या आजूबाजूला हजारो सर्प त्यांना दिसू लागले. पण तरी कसली चिंता न करत बसप्पा चालत होते, स्वामींच्या मागे चालत राहिले. आणि अचानक स्वामी थांबले आणि जसे स्वामी थांबले तर बसप्पांचा पाय एका सर्पाला लागला, सापाला लागला. आणि जसंही पाय सापाला लागला ते भानावर आले. आणि एवढ्या वेळापासून जे अंधारात आणि इतक्या सगळ्या वातावरणात जे कधी चालत होते त्यांना आता आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव झाली, भानावर आले. आणि भानावर येतात बघतात तर आजूबाजूला असंख्य नाग होते, असंख्य साप होते.
हजारो सर्प, सगळ्या सर्पांनी ते वेढले गेलेले आहेत. स्वामींच्या आणि त्यांच्या आजूबाजूला खूप सारे सर्प आहेत आणि ते बघून आता मात्र त्यांची भीतीने तारंबळ उडाली. खूप घाबरले बसप्पा आणि स्वामींना विनवू लागले की स्वामी हे काय आहे, काय होत आहे, वाचवा वाचवा मला असं म्हणून. तर तसे स्वामी हसायला लागले मोठमोठ्याने आणि स्वामींनी त्यांना सांगितलं की घाबरू नको, घाबरतोस कशाला, तुला जेवढे पाहिजे तेवढे साप घे, तुझं भाग्य आता उदयाला आलेलं आहे, तुझे दिवस आता पालटलेले आहेत, आता कशाला रडतोस, आता कशाला घाबरतोस, जेवढे पाहिजे तेवढे सर्प घे, असे स्वामी म्हणाले. आता या बोलण्याचा खरं तर खूप गूढ अर्थ होता, पण तो लगेच काही कोणाला, बसप्पाला आणि कोणालाही स्वामींचा बोलण्याचा अर्थ लगेच उलगडत नसे. तर बसप्पांना ते समजेना की मी वाचवण्यासाठी विनवणी करतोय, पण स्वामी मला उलट ते साप उचलायला सांगतायत, त्याच सापांची तर खरं खरं म्हणजे भीती वाटते. पण स्वामी आज्ञा म्हणून त्यांनी शेवटी स्वामींनी त्यांना दडावलं की घेतोस की नाही. त्यानंतर मग त्यांनी मोठ्या मुश्किलीने हिमतीने अंगावरचं वस्त्र काढलं आणि त्याच्यात एक साप त्यांनी घाबरत घाबरत गुंडाळला आणि जसंही साप घेतला, उचलला, तसं ते सगळं वातावरण निवळलं. अंधार होता तो गेला, जो काही प्रकाश तेज पसरलं होतं ते सगळं गेलं, ते साप देखील नाहीसे झाले, सगळं दिसेना असं आणि पूर्ववत वातावरण परत प्रसन्न झालं. हे झालं, तो साप गुंडाळला घेतला. आता स्वामी आणि बसप्पा निघाले, गावात जंगलाच्या बाहेर गेले आणि एक देऊळ होतं गावाच्या बाहेरच, त्या ठिकाणी निवांत म्हणजे फार कोणी नसे त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी स्वामी आणि बसप्पा गेले, देवळात बसले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर बसप्पांनी जेव्हा तो कापड उघडून पाहिला तर त्या ठिकाणी जो साप घेतला होता तर ते साप नसून त्याचं सोनं झालेलं होतं, सोन्याचा साप तो झालेला होता. आणि ते पाहताच बसप्पांना प्रचंड आनंद झाला, त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले आणि जी काही मगापासून स्वामी त्यांच्याशी लीला काय करत होते, काय बोलत होते स्वामी, त्याचा अर्थ त्या सगळ्या घटनेचा उलगडा बसप्पाला त्यावेळेस झाला. त्यांच्या डोळ्यात पाणी तरळले, आनंद अश्रू तरळले. त्यांनी स्वामींचे खूप आभार मानले, चरण स्वामींचे धरले, माथा ठेवला आणि त्यानंतर स्वामी त्यांना हसत म्हणाले की तू जी काही आमची सेवा एवढ्या महिन्यापासून, एवढ्या गेल्या अनेक काळापासून तू करतोय, त्याचा मोबदला म्हणून बाबा तुला आता तुझ्या संसाराला चालवण्यासाठी, तुझा संसार आणि तुझे दारापुत्र म्हणजे तुझे बायकापोरं पोचण्यासाठी तुला मी व्यवस्था आम्ही करून दिलेली आहे. आता तू हे घे आणि तू घरी जा मुकाट्यानं, तुझ्या पत्नी आणि मुलांसोबत आनंदाने राहा, आता आमच्या मागे फिरू नको, संसार सुखाने कर आणि माझं नाव मात्र घेत राहा. एवढं स्वामींनी त्यांना आनंदाने सांगितलं आणि ते स्वामींची आज्ञा त्यांनी मानली. आणि त्यानंतर बसप्पा घरी गेले आनंदाने, त्यांचं म्हणजे दिवस बदलले, अगदी त्यांचं आयुष्य पालटलं.
पण या सगळ्यानंतर सुद्धा बसप्पाने कधीही स्वामींचं नामस्मरण सोडलं नाही. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे आपला निर्वाह ते करत राहिले, संसार चालवत राहिले, कर्तव्य आपलं करत राहिले, पारंपरिक भौतिक जगातलं जे कर्तव्य आहे ते करत राहिले, पण स्वामींचं नामस्मरण सोडलं नाही. आणि त्यानंतर मग पुढे स्वामी अक्कलकोटला वगैरे गेला आणि स्वामींच्या पुढील लीला आहेत. तर थोडक्यात इथपर्यंत या अध्यायाची पार्श्वभूमी आहे. तर या अध्यायामध्ये मित्रांनो बघा, आपण जर अतिशय गांभीर्याने अध्याय वाचला ना तर तुम्हाला समजेल की स्वामी काय आहेत, स्वामी काय करतात आपल्या भक्तांसोबत आणि कसं ते आपल्याला म्हणजे आपल्याला कुठून कुठे कशा प्रकारे घेऊन जातात हे तुम्हाला समजायचं आहे या अध्यायामधनं. अनेक लोक आहेत, अनेक स्वामी सेवेकरी आहेत जे <clears throat> बऱ्याचदा मला विचारतात की केंद्रात सांगितल्याप्रमाणे किंवा जसं मी बोललो असेल किंवा कोणी कोणाच्या माध्यमातून ते स्वामी सेवेत आले असणार आहेत, तर अमुक अमुकच्या सांगितल्यावरनं आम्ही स्वामींची सेवा करत आहोत, इतक्या दिवसांपासून, इतक्या इतक्या महिन्यांपासून आम्ही सेवा करतोय किंवा काही वर्षांपासून आम्ही सेवा करतोय, पण आम्हाला अजून स्वामींचा काही अनुभव येत नाही. मागच्या हप्त्यामधलीच गोष्ट आहे, मागच्या हप्त्यातच मागच्या वीकमध्ये मला एक ताई आहेत, सेवेकरी ताई, आपल्याच चॅनलच्या सबस्क्रायबर देखील आहेत, <clears throat> त्याही काही महिन्यापासून स्वामी सेवा करत आहेत, परंतु त्या म्हणत होत्या की स्वामींचा मी सेवा तर करते पण मला अजून स्वामींचा काहीच अनुभव आलेला नाही. तर असे जेवढे माझे बंधू भगिनी आहेत, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की हा जो अध्याय क्रमांक 15 आहे हा खास तुमच्यासाठी आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही शंका आहेत त्यांचं निवारण या अध्यायातनं होतं. अध्यायाचा बोध समजून घ्या की बसप्पा तेलींनी बघा अनेक महिने, एक मोठा काळ त्यांनी स्वामींची सेवा केली. पण लक्षात घ्या, ही स्वामींची सेवा करत असताना त्यांनी कधीही स्वामींकडे मला स्वामी हे द्या किंवा माझ्या संसारात एवढ्या अडचणी आहेत, मी दारिद्र्याने ग्रासलो आहे स्वामी, अशा कुठल्याही प्रकाराची कधी त्यांनी आपलं रडगाणं स्वामींकडे कधीही गायलं नाही. त्यांनी स्वामींची जेवढी सेवा केली ना तेवढी निस्वार्थ होती आणि कुठल्याही फळाशिवाय होती, अपेक्षेशिवाय होती. त्यांना स्वामींची सेवा करण्यात आनंद होत असे. त्यांना एक काय म्हणतो आपण, पारलौकिक प्रकाराचं एक गूढ प्रकारचं सुख स्वामी सेवेत मिळतं. स्वामींच्या सहवासात राहायला त्यांना आवडत होतं, आवडायला लागलं होतं. स्वामींच्या मागे फिरणं, कारण नसताना त्यांच्या मागे फिरणं, त्यांचं नाम घेत राहणं, ते जे सांगतील ते करणं, जे मागतील ते आणून देणं, काही नसेल तर त्यांच्या चरणांजवळ बसून राहणं, असं त्यांनी अनेक महिने कुठल्याही अपेक्षेशिवाय केलेलं आहे.
आणि त्यांची जी निस्वार्थ सेवा होती, म्हणजे स्वामींच्या सेवेत ते स्वामींसोबत ते अंतर्मनाने जुळले. त्यांना काहीतरी हवं आहे किंवा स्वामींना त्यांनी माझे दिवस पालटण्याचं, माझ्या सगळ्या त्रासातनं मुक्त करण्याचं मला एक माध्यम आहे बाबा हे, असं म्हणून त्यांनी कधी स्वामींकडे पाहिलं नाही. त्यांनी स्वामींकडे परमेश्वर रूप म्हणून पाहिलं. देवाचा अवतार, परमेश्वराचा अवतार मला भेटलेला आहे आणि याची मी किती सेवा करू आणि काय काय सेवा करू असं त्यांना झालेलं. त्यामुळे अशा प्रकारची जेव्हा सेवा राहते ना, त्यावेळेस आपण अंतर्मनाने, आपण भावाने परमेश्वराशी जुळतो. आणि जेव्हा तुम्ही भावाने, भक्तीने, भावनेने परमेश्वराशी जुळतात ना, त्यावेळेस देवापर्यंत तुमची हाक पोहोचते देखील आणि देव तुमच्या हाकेला त्याच वेळेस ओ देखील देतो. हे लक्षात घ्या. हे फक्त बसाप्पा तेलींचंच उदाहरण नाही आहे, असे अनेक उदाहरणं तुम्हाला आपल्या हिंदू धर्मामध्ये सापडतील, आपल्या शास्त्रांमध्ये सापडतील. श्रीकृष्ण आणि सुदामांची गोष्ट देखील बघा. सुदामा खरं तर श्रीकृष्णांचे बालपणीचे सवंगडी, साक्षात परब्रह्माचे मित्र. लहानपणी अनेक वर्ष त्यांनी एकाच सोबत राहिलेले आहेत, एका आश्रमात त्यांनी एकाच गुरूंकडनं दीक्षा घेतलेली. तरी बघा, श्रीकृष्ण ते राजे होते द्वारकेचे आणि त्यांचा परम मित्र म्हणजे सुदामा अतिशय दारिद्र्याचं, म्हणजे दारिद्र्याचं मूर्तिमंत उदाहरण. आता तुम्ही सांगा, ज्याचा मित्र अख्ख्या ब्रह्मांडाचा नायक आहे, मालक आहे, त्याचा तो व्यक्ती एवढ्या दारिद्र्याने ग्रासलेला आहे, मग त्याने काय म्हणायला पाहिजे? तरी देखील सुदामांनी देखील त्यांच्या आयुष्यात त्यांच्या वाटेला जे काही आलेलं होतं, भोग आलेले होते, ते त्यांनी देवाची इच्छा म्हणून आनंदाने भोगलं. आणि जेव्हा भेट घ्यायला सुदामा श्रीकृष्णांकडे गेले, त्यावेळेस शेवटच्या क्षणापर्यंत श्रीकृष्ण साक्षात स्वतः वाट पाहत होते की सुदामा माझ्याकडे मागेल, पण सुदामांनी शेवटच्या क्षणापर्यंत मागितलं नाही. जे त्यांना करायचं होतं, जे त्यांना श्रीकृष्णांना अर्पण करायचं होतं, ते त्यांनी अतिशय भक्तिभावाने अर्पण केलं आणि मुकाट्याने निघाले. त्यानंतर श्रीकृष्णांनी त्यांच्या झोळीत एवढं काही टाकलं की काही उरूच दिलं नाही. आणि अगदी तशीच गोष्ट, तेच उदाहरण पुन्हा रिपीट झालेलं आहे, तेच उदाहरण पुन्हा स्वामींनी तीच लीला पुन्हा केलेली आहे बसाप्पा तेलींच्या बाबतीत. शेवटपर्यंत निस्वार्थ सेवा केली, अपेक्षेविना सेवा केली आणि त्यानंतर मात्र न मागता, कारण तुमच्या देवाला माहिती असतं तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला काय अडचण आहे, तुमचा त्रास काय आहे, हे तुमच्या देवाला ठाऊक नसणार आहे का? तुम्ही त्याला सांगणार तेव्हाच त्याला कळेल असं नाही आहे.
स्वामी आपले परब्रह्म आहेत, आपले गुरु. आपण जेव्हा त्यांना गुरु मानतो, आई मानतो, आपलं सर्व काही मानतो आणि या भावनेने जेव्हा आपण त्यांना निस्वार्थ सेवा अर्पण करतो, निस्वार्थ त्यांचं नाव घेतो, त्यांच्या नावात, त्यांचं नाम घेण्यात, त्यांची सेवा करण्यात जेव्हा तुम्हाला सुख वाटायला लागेल, जेव्हा तुम्हाला आनंद वाटायला लागेल, त्यावेळेस स्वामी तुमची हाक ऐकतात आणि तिथून पुढे स्वामी तुम्हाला कधीच काही कमी पडू देत नाही. हा माझाही वैयक्तिक अनुभव आहे आणि लाखो सेवेकरांचा अनुभव आहे आणि स्वामींनी त्यांच्या अनेक लीलांमधून ही गोष्ट सिद्ध केली आहे. बसप्पा तेलीच्या बाबतीतही हेच स्वामींनी सिद्ध करून दाखवलं आहे. तुम्ही आधी स्वामींशी अंतर्मनाने तुम्ही कनेक्ट व्हा, जुळा स्वामींशी, भावनेने जुळा, है ना. ज्यावेळेस स्वामी सेवेमध्ये तुम्हाला आनंद वाटायला लागेल, स्वामी सेवा केल्याविना जेव्हा तुम्हाला बेचैन वाटायला लागेल, त्यावेळेस समजायचं की आपण आणि स्वामी एकरूप झालेलो आहोत आणि तिथून पुढे तुमच्या जीवनात तुम्हाला स्वामी काहीही कमी पडू देत नाही, कधीही एकटं सोडत नाही. हे शाश्वत सत्य आहे मित्रांनो. आणि तुम्हाला हीच गोष्ट आजचा अध्याय शिकवतो. त्यामुळे जेवढे कोणी असणार, तुम्ही सगळे व्हिडिओ बघत असणार, <clears throat> तुमच्या मनात कधी हा प्रश्न येत असेल की मी इतक्या दिवसांपासून, महिन्यांपासून सेवा करतोय, काही होत नाहीये, तर आज मी जे सांगितलं ना त्या गोष्टीवर विचार करा आणि प्रयत्न करा की स्वामी सेवा ही कुठल्या अपेक्षेसाठी नव्हे. बघा, स्वामी सेवेत आपण कुठल्या ना कुठल्या अडचणीनंतरच येतो, काहीतरी अपेक्षा घेऊनच येतो, हे तेवढंच खरं आहे. परंतु आल्यानंतर स्वामींशी जुळण्याचा प्रयत्न करा, स्वामींना समजण्याचा, ओळखण्याचा प्रयत्न करा आणि स्वामी सेवेत आनंद घेण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस आनंद यायला लागेल सेवेमध्ये, तिथून पुढे तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. तुमच्या समस्या सांगण्याआधीच सुटलेल्या असतील आणि त्या कधी सुटल्या, तुम्ही त्याच्यातनं कधी बाहेर आले तुम्हाला कळणार देखील नाही, हे लक्षात घ्या. म्हणून संयम ठेवा, पेशन्स ठेवा, स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींवर प्रेम करा आणि आपल्यासारख्या अडल्या नडल्यांना स्वामींचा मार्ग दाखवा, स्वामींपर्यंत आणा. ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या व्हिडिओमधनं तुम्ही काय शिकलात हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, विसरू नका आणि प्रथम असणार तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी चरित्राचा 16वा अध्याय घेऊन येऊ. तोपर्यंत मात्र तुम्ही काळजी घ्या आणि स्वामींची सेवा नक्की करत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.